वर्धा जिल्ह्यातील येसंभा गावात शेकडो वर्षापासून ज्ञानेश्वरी पालखी महोत्सव सातत्याने उत्साहात आणि गावकऱ्यांच्या एकतेने साजरा केला जात आहे. महत्त्वाचे म्हणजे गावातील माऊली ज्ञानेश्वराचे मंदिर आणि लोटांगण प्रदक्षिणा हे या महोत्सवाचे प्रमुख आकर्षण आहे. गावातील घरातील मोठी व्यक्ती संपूर्ण गावाला लोटांगण घालून पालखी समोर प्रदक्षिणा मारतात. मान्यता आहे की येसंभा या गावातील नागरिकांचे ज्ञानोबा माऊली हे ग्रामदैवत असून त्यांच्यामुळे सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. या महोत्सवाचा अधिक सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश यांनी, पाहूयात.
ज्ञानोबा माऊली तुकाराम वर्धा जिल्ह्यातील येसंबा या गावामध्ये जणू आळंदीच उभारली आहे. पंढरीचं दर्शन आणि ज्ञानोबा माऊलीच्या आळंदीचं दर्शन एकाच ठिकाणी या ठिकाणी पाहायला मिळते आहे. गेल्या कित्येक वर्षानुवर्षापासून हा जो सोहळा आहे, ज्ञानेश्वरीचा जो सोहळा आहे, या ठिकाणी खूप सुप्रसिद्ध आहे. पहिल्यांदाच स्टार महाराष्ट्र न्यूजची टीम या ठिकाणी पोहोचली. आपण जाणून घेऊया की या सोहळ्याचं नेमकं काय औचित्य आहे. तर आपण आपल्यासोबत आहेत याच ठिकाणचे भक्त. काय औचित्य आहे या सोहळ्याचं आणि किती वर्षापासून हा सोहळा सुरू आहे?
हा सोहळा पंच्याऐंशी वर्षापासून चालू आहे आणि आमच्या गावामधील एक ह्या तीन पिढ्याच्या अगोदर एक व्यक्ती आळंदीला गेली आहे आणि तिथून आळंदीहून आल्याच्यानंतर आमच्या गावामध्ये त्यांनी ही परंपरा लावून दिली. पहिले एक एक मौल्यापुरता कार्यक्रम होता आणि आमच्या गावचे भैयासाहेब हिवंज यांनी सर्व गावाचं एकत्रित करून हा पूर्ण गावाचा जन जनसमुदाय एका ठिकाणी बसून मीटिंग वगैरे घेऊन जो रोजमजूरदार आहे त्याच्याकडून थोडे कमी, जे कास्तकार आहे त्याच्याकडून थोडे जास्त आणि जे दहा पंधरा एकरवाले कास्तकार आहे असे सात हजार दहा हजारापर्यंत अशी मदत करते आणि सर्व गावा मिळून हा कार्यक्रम पार पाडते. आणि आमच्या धानोऱ्याचे पंकज बाबू किसनलालजी चांडक हे सुद्धा आपल्या अंतःकरणातून इथे मदत करते आणि वेळोवेळीसुद्धा सहकार्य करते. आणि आमचे नितीन भाऊ बुरांडे, जितेंद्र देशमुख, रवींद्रजी भाकरे, गब्बर बाबू.
असे अनेक कार्यकर्ते आहेत ज्यांच्या एकाच नाही तर अनेक हातांनी या कार्यक्रमात सहभाग होतो आणि या कार्यक्रम इतक्या पंच्याऐंशी वर्षापासून सातत्याने खूप मोठं यांनी स्वरूप घेतलेलं आहे. आजूबाजूच्या परिसरातूनच नव्हे तर प्रत्येक घरातील जे नातेसंबंध असतात, भाऊ बहीण किंवा दूर गेलेले सर्व या ठिकाणी गावात येतात. आपल्यासोबत जे सातत्यानं एक मदतीचा हात या परिसरात सर्वांना लागतो आहे, आपल्यासोबत पंकजजी चांडक आहे. काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
खूप सुंदर असं आयोजन गावकरी लोक करतात आणि भव्य दिव्य स्वरूपात स्वरूप आला आहे या कार्यक्रमाला. संतश्रेष्ठ माऊलीची कृपा या गावावर सदैव असते आणि सर्व कोणता पक्षपात न करता सर्व लोक, गरीब, पुढारी, श्रीमंत सर्व लोक इथं सहकार्य करतात आणि असा खूप साजरा सोहळा ह्या येसंबा नगरीत साजरा होते. धन्यवाद.
आज किमान शंभर किलोमीटर पासून या ठिकाणी भक्त येतात आणि आपल्या त्यांच्या मनोकामना देखील या ठिकाणी पूर्ण होतात. माझ्या बाजूच्या व्हिज्युअलमध्ये दाखवू शकतो, पिढ्यान पिढ्या लोटांगण पूर्ण या परिसरात गावाला त्या पालखी सोहळ्यासोबत माऊलींच्या जे घालतात ते पाटीलसुद्धा आपण त्यांना व्हिज्युअलमध्ये दाखवू शकतो. असे अनेक जे चमत्कार आहेत याच धर्तीवरून, याच तीर्थक्षेत्रातून घडलेले आहे.
एक माऊली सेवक म्हणून भाऊजी भेटले,
आणि माऊली सेवक पण आहे या ठिकाणी, दिलीप भाऊ भाकरे यांचे माऊली सेवक आहे.
दिलीप भाऊ बागडे.
गेल्या कित्येक पंच्याऐंशी वर्षापासून हा जो सोहळा आहे हा सातत्यानं टिकून आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Esamba, Wardha. गेल्या पंच्याऐंशी वर्षापासून सातत्याने जो या माऊली ज्ञानोबा माऊलीचा जो हा दिंडी सोहळा या येसंबा गावामध्ये, वर्धा जिल्ह्यातील अत्यंत छोटंसं गाव आहे, त्या ठिकाणी सातत्याने सुरू आहे. त्याच ज्या दिंडी सोहळ्याचे एक कर्तेधर्ते आहे भैयासाहेब हिवंच आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल की हा सोहळा पंच्याऐंशी वर्षापासून सुरू आहे, याचं महात्म्य काय आहे आणि कसं आज लोकात इतका मोठा प्रसिद्ध झाला आहे?
हा सोहळा आता आम्ही <clears throat> आमच्या पूर्वजापासून चालू आहे. आम्ही नसताना आमचे पूर्वज ज्यापासून चालू होते त्यापासून चालू आहे. आणि सध्या मी या गावचा रहिवासी नव्यानं झालो, म्हणजे माझा दत्तविधान एकोणीसशे बहात्तरमध्ये झालं. त्याच्यानंतर तेव्हापासून मी या गावात वहिवाटदार म्हणून रा आहो. आज मला इतके वर्ष झाले, आज म्हणजे आज चोवीसपर्यंत मी इथंच आहो. हा कार्यक्रम सुरुवातीला एकत्रच होता आणि आता एकत्रच आहे, पण या कार्यक्रमामध्ये मध्ये काही दिवसांनी बंद पडायचा स्थिती झाला होता. तेव्हा जे जेव्हापासून मी इथं बहात्तरपासून या गावात आलो, दोन तीन वर्ष आम्ही असा मौल्या मौल्याचा कार्यक्रम केला आणि नंतर मी पंच्याहत्तरपासून हा सर्व कार्यक्रम एक रूपानं सर्व गावातल्या गावातल्या लोकांसोबत हा कार्यक्रम मी आत्तापर्यंत करून राहिलो आहे. या कार्यक्रमाला जवळजवळ किती वर्ष, आता आज चोवीस चालू आहे, चोवीसपर्यंत हा एकत्र कार्यक्रम केला. ह्या स या गावामधले सर्व लोकांचा सहभाग आणि या लोकांचं सहकार्य, त्याच्यामुळे हा कार्यक्रम एवढ्या उंचावर चालला.
Nilesh Pinjarkar, star Maharashtra news, Wardha.